पाटील, भाऊराव पाटील, दगडूजी पाटील, माधुजी पाटलांच्या घरी रंगाबाई, डमाळेराव पाटलांची मुलगी गाव बोदरवाडीची, मुलगा आसरुबा पाटील, बहीण सरूबाई. आसरुबा दादाचे घरी नबाबाई, सोनुनी बुवाजी पाटलांची मुलगी गावच्या गोळेगावचीच, मुलगा साहेबराव पाटील, कैलासराव पाटील, सूर्यभान दादा, रणजित दादा, बेन आवडाबाई, कौसाबाई, दुसरी मंडळी पाराबाई, खेडकर बाळाजी मुक्ताजी पाटलांची मुलगी गाव चिंचपूर विस्तेची, मुलगा गोरक्षनाथ पाटील, बहीण लीलाबाई.
हा.
आवडाबाईला दिले बाबनराव बडेला गाव वारणीमध्ये, कौसाबाईला दिले शिवदास बारगजेला गाव तरडगावांमध्ये. वाच्य वागणे त्यांच्या नंतर आपला सदाशिव पाटलांच्या दुसरा भेट आपला दुसरा वाडा सदाशिव हा ते पहिला भेट, दुसरा वाडा आपला.
हा. ते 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 डेट झालं ते. असं. हा.
सदाशिव पाटलांचा मुलगा पिराजी पाटील, हिराजी पाटील, पिराजी पाटलांचा मुलगा अमृतराव पाटील, आबाजी पाटील, अमृतराव पाटलां हा दोन भाऊ.
हा, अमृत. आ, नाही नाही, अमृत आणि आबाजी आहे का? दोघं होते का? हा.
अमृता पाटलांचे घरी मुलगा नाथूजी पाटील, खोबराजी पाटील, महादूजी पाटील.
हा हा, पण ते याचा हे प- ते मत.
एक बार मग सांगू मग तुमचं.
हा, म्हणजे त्याच.
नाथोजी पाटलांचे घरी विठाबाई, बडेराव पाटलांची मुलगी गाव ढाकण ढाक ढाकणवाडीची, मुलगा यादवराव पाटील, गणपतराव पाटील, यादवराव पाटील, पाटीलबा पाटील और गणपतराव पाटील.
हा हा, विठ्ठल आंधळे. हा. हा. हा.
यादवराव पाटलांचे घरी रंबाबाई, बिरकट रामजी पाटलांची मुलगी गाव वडगावची, मुलगी आहे प्रयागाबाई.
हा. हा.
प्रयागाबाईला दिले उत्तमराव भीमाजी खेडकरला गाव नागलवाडीमध्ये.
हा.
यादवराव दादा पूज्य झाले, यांचे वतनावर आले मारुतीराव पाटील बा पाटील ना आंधळेगाव गोळेगावला.
हा. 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 हा.
मारुतीराव भाऊचे घरी छगाबाई, चेमटे त्रिमुखराव पाटलांची मुलगी गाव सिंगोरीची, मुलगा द्वारकानाथ पाटील, भुजंगराव पाटील, बेन ताराबाई. ताराबाईला दिले विठ्ठलराव आसरुबा डाकणीला गाव नागलवाडीमध्ये. द्वारकानाथ भाऊचे घरी सिंधुबाई, खेडकर आसरुबा दादाची मुलगी गाव एकनाथवाडीची, मुलगा पप्पू पप्पूराव राणूबाई विकासराव. भुजंग दादाचे घरी सीमाबाई, बडे अशोक यशवंतराव पाटलांची मुलगी गाव वडगावची, मुलगी सोनूबाई वेबवराव अपेक्षाबाई. पाटील वा पाटलांचे घरी पारूबाई, खेडकर सखाराम पाटलांची मुलगी गाव एकनाथवाडीची, मुलगा मारुतीराव भीमसेनराव सर्जेराव चंद्रभाण दादा, बेन सुंदराबाई हंसाबाई गयाबाई लकाबाई फुलाबाई.
हा. हा.
हंसाबाईला दिले यशवंतराव बडेला गाव वडगाव मध्ये, गयाबाईला दिले मारुतीराव मसू फुंदेला गाव वडेगाव मध्ये, लंकाबाईला दिले रामभाऊ कोंडीबा कंटाळेला गाव चिंचपूर मध्ये, सुंदराबाईला दिले साहेबराव सिरसाटला गाव मानूर टाकळीमध्ये, फुलाबाईला दिले नारायणराव आसरुबा फुंदेला गाव फुंदेची टाकळीमध्ये.
हा. हम्म. हम्म.
मारुतीराव हे यादवरावचे दत्तक पुत्र घेतले ना.
हं.
भीमसेन पाटलांच्या घरी कासूबाई केदार लक्ष्मण पाटलांची मुलगी गाव मंग- मंगरुळची.
हं.
मुलगा भास्कर दादाबाई लताबाई उर्फ रुक्मणीबाई चंद्रभागाबाई. लताबाईला दिले नामदेव विठ्ठलराव खेडकरला गाव तिंतरवणीमध्ये. काय नाव आहे? छटाबाई ना? छटाबाईला दिले दुरप्तराव च्या मुलगा देवीदासला.
द्रुपदराव, हा.
तिकडं पण छटाबाई तिचं.
भास्कर दादाच्या घरी आसाबाई सोनूने काशीनाथ दगडू पाटलांची मुलगी गाव गोगस पारगावची. मग सर्जेराव पाटलांच्या घरी शांताबाई फुंदे निवर्तीराव जिवंता पाटलांची मुलगी गाव फुंदेची टाकळीची. मुलगा दादासाहेब पाटील कालिदास पाटील बेन इंदुबाई नंदुबाई. इंदुबाईला दिले पोपट भगवानला फुंदेला गाव फुंदेची टाकळीमध्ये.
हं.
नंदुबाईला दिले राजेंद्र संपत फुंदेला गाव गोळेगाव मध्ये. दादासाहेब पाटलांच्या घरी राम कवरबाई खेडकर चांगदेव किशनराव पाटलांची मुलगी गाव घाटशीळ पारगावची. मुलगा मुलगी आहे त्यांची मधोसलाबाई आहे ना, पूनमबाई.
मधलाच आहे तिचं नाव.
मदलासाबाई, पूनमबाई आणि रामदास.
हं. हं.
कालिदास पाटलांच्या घरी रो- रोहिणीबाई नागरगोजे पाटलांची मुलगी गाव नागलवाडीची. मुलगा रामचंद्र पाटील चैतन्यराव.
मग ते टिकून द्यायचं ना तुमचं.